आपण या ठिकाणी गांडूळ खत उत्पादनासाठी गोष्टींचा गांडूळ खत तयार केलं जातं. बांबूच्या अशा पद्धतीने जातं आणि ते पूर्ण शेणखत ओतलं जातं. ओतल्यानंतर 4 ते 5 दिवस भिजवलं जातं. तर त्यामध्ये साधारण 2 किलो सोडले जातात, गांडुळं सोडली जातात. दररोज 40 एवढं पाणी करायचं आहे. याला वरनं पाचटाचं आच्छादन करायचं आणि आपल्याला पूर्ण मध्ये साधारण मध्ये 1.5 ते 2 टनापर्यंत तुमचं तयार होतं. 2000 रुपयाच्या खतापासून जवळपास 20,000 रुपयाचं करू शकता. आणि शेणखताच्या दृष्ट्या विचार केला तर त्याच्या 5 पट परिणाम अन्नद्रव्य असेल किंवा जलधारण क्षमता असेल, ती गांडूळ खतामध्ये तुम्हाला चांगली दिसून येते. आता हे जे 30 बेड लावलेले आहेत, या 30 बेडमधनं जे वर म्हणजे गांडूळ पाणी ज्याला आपण म्हणतो, ते पाणी एका कॉमन पाईप ठिकाणी एकत्रित होईल. पुन्हा तुम्ही उत्तम संजीवक म्हणून पिकासाठी वापरू शकता.